आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर पंधरा जुलैनंतर आता किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज राज्यातील व देशातील जो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहे तो हाच प्रश्न विचारतो की अखेर पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडतं की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनल राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ तयार करून पोहोचवत असतो आणि म्हणूनच एवढी विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करतो, याच्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा प्रोत्साहन व ऊर्जा मिळत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपल्या मनातल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर दिल्या जाणार आहे की अखेर पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बांगलादेशची आयात अखेर कधी सुरू होऊ शकते आणि याचा परिणाम कधी होणार. आणि अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कांदा उत्पादक शेतकरी मित्र विचारतो की जर मी पंधरा जुलैपर्यंत कांदा विक्री नाही केली आणि पंधरा जुलैनंतर कांदा विक्रीचा निर्णय घेतला तर पंधरा जुलैनंतर किती वाढणार कांदा बाजारभाव. चला तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या जो कांदा बाजारभाव आहे तो पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पंधरा जुलैनंतर दोन महत्त्वाच्या घडामोडी घडणं गरजेचं आहे की मोदी सरकारची प्रचंड कांदा खरेदी आणि बांगलादेशची कांदा खरेदी. जर या दोन गोष्टी घडल्या तरच आपल्याला पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येताना दिसू शकते. अन्यथा कांदा बाजारभाव जैसे थे परिस्थितीत म्हणजे पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहतील. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा जुलैनंतर तेजी येण्यासाठी बांगलादेशची खरेदी सुरू होणं अत्यंत गरजेचं आहे. जर पंधरा जुलैनंतर बांगलादेशची खरेदी सुरू झाली तरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येऊ शकते. अन्यथा पंधरा जुलैनंतर कांद्याचे बाजारभाव पंधराशे ते दोन हजाराच्या दरम्यान राहतील. जर बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तर मात्र कांद्याचा बाजारभाव तुम्हाला पंधरा जुलैनंतर सुरुवातीला पंचवीसशे आणि त्यानंतरच तीन ते साडेतीन हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकतो. आता भविष्यात देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप आभार व्यक्त.